Hello guys, welcome to my channel. तर आज आहे संडे.
हम जा रहे हैं कहीं बाहर.
तर आज आम्ही चाललो आहे
घरी.
फिरायला. फिरायला चाललोय. तर आज आम्ही चाललो आहे आमच्या नागपुरात फेमस असलेल्या कोराडी मंदिरात. तर मी पण अजूनपर्यंत बघितलं नाही. एवढे वर्ष झाले नागपुरात आहे मी, पण मी अजूनपर्यंत कोराडी मंदिर बघितलं नाहीये. आता तर खूप छान झालंय म्हणताय. तर let's see, तुम्हाला पण मी दाखवेल. आता आपण भेटू डायरेक्ट मंदिरात. बाय.
हा.
विश मागायची. थांब. काय पण बोल. बांधू दे.
मी बंद करून दिला आता.
दाखव दाखव, मी बांधते, दाखव. मी बांधते, पकड.
आता तिथेच बांध ना लवकर.
बांधते म्हटलं ना.
मी का किती वेळा ते वेळ बाहेर चालला ना तो त्याच्या.